महाराष्ट्राच्या इतिहासामधील एक लागलेला कलंक म्हणजे बीड येथील मस्साजोग येथील सरपंच देशमुख यांची हत्या. आणि त्या हत्यामध्ये जे आरोपी होते ते आरोपी काही सरेंडर झाले आणि काहीला पकडलं गेलं आणि त्यामधीलच एक आरोपी अजूनही फरार आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे. आता एवढी पॉवरफुल यंत्रणा असताना कृष्णा आंधळे अजूनही गायब राहतो, गायब आहे, ही गोष्ट लोकांच्या मनाला पचलीच नाही किंवा लोकांना ही गोष्ट पचतच नाही मित्रांनो. कारण बघा, एवढी स्ट्रॉंग पोलीस फोर्स आहे, एवढ्या काही नवीन नवीन टेक्नॉलॉजी आहे, एवढ्या गोष्टी असताना एक तरुण आरोपी तो अजूनही फरार आहे एवढ्या मोठ्या अशा गंभीर गुन्ह्यामध्ये, आणि त्याच एका गुन्ह्यामुळं एवढं राजकारण महाराष्ट्रामध्ये तापलं गेलं आहे. आणि याच गोष्टीवरनं धनंजय मुंडेंना सुद्धा राजीनामा द्यावा लागला. एवढा मोठा असा गंभीर हा गुन्हा आहे आणि हे आरोपी सुद्धा एवढे गंभीर आहे. मग हे कृष्णा आंधळे यांना कुणी लपवलं, कुठं लपवलं, यांना सहकार्य कुणी केलं, यांचं एन्काउंटर होणार आहे की यांचं आत्मसमर्पण होणार आहे, त्याला का लपवलं, ह्या सगळे प्रश्न लोकांच्या मनामध्ये आहेत. आता लोकांना जाऊन सांगायची गरज अजिबात भासत नाही मित्रांनो, कारण लोकांना ह्या सगळ्या गोष्टी कळतात. कारण पब्लिक आता सगळी हुशार झाली आहे, जनतेला काही प्रश्न पडतात. तेच चार प्रश्न मी तुमच्यासमोर आज आणलेलो आहे. ते चार प्रश्न तुम्हा सर्वांना पडले असतील, हे चार प्रश्न हे पूर्ण महाराष्ट्राला पडले आहेत. आपण तेच चारही प्रश्न या व्हिडिओमधून बघणार आहे मित्रांनो. मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र Rajkumar Jagtap तुमच्यासमोर आज एक असा सेन्सिटिव्ह विषय आणलोय, तो विषय खरंच हैराण करण्यासारखा आहे. आता यामधला बघा पहिला मुद्दा आहे, पहिला तुम्हाला पडलेला प्रश्न आहे, कृष्णा आंधळे नाशकात लोकांना दिसला. म्हणजेच कृष्णा आंधळे हा नाशिकमध्ये लोकांना दिसला, पण तो पोलिसांना का दिसला नाही? आता कृष्णा आंधळे हा मयत झाला, त्याला मारलं गेलं, ह्या गोष्टी सुरुवातीला उठल्या होत्या. मग कृष्णा आंधळे परत कुंभमेळ्यामध्ये आहे, कृष्णा आंधळे नेपाळला गेला, या पण बातम्यामध्ये आल्या होत्या. पण त्यामध्येच एक काल परवा आलेली बातमी म्हणजे नाशिक नाशिकमध्ये कृष्णा आंधळेंना लोकांनी पाहिलं आणि ही बातमी ही वाऱ्यासारखी पसरली आणि त्यावरती क पोलिसापाशी तक्रार सुद्धा केली गेली होती की बाबा ह्या ठिकाणी कृष्णा आंधळे हा बाईकवरून जात होता. मग ह्या सगळ्या गोष्टी लोकांना दिसल्या, मग याच गोष्टी किंवा हाच व्यक्ती मग त्यावेळेस त्यांना का नाही दिसला पोलिसांना, हा एक इथं मोठा प्रश्न येतो. कारण पोलीस तर यांच्या पाठीमागं मागेच असतील, मागावरच असतील, हा पोलीस प्रूफ जुळवाजुळव करत असतील, पोलीस यांच्या पाठीमागं असतील, पण एवढं असताना सुद्धा कृष्णा आंधळेंना आंधळे हा पोलिसांना दिसला नाही, पण तो गावातील लोकांना दिसला. हा एक लोकांना प्रश्न असा येतो की खरंच ह्या कृष्णा आंधळे एवढा शातीर गुन्हेगार आहे का? कारण तो दोन तीन जिल्ह्यातील पोलिसांना किंवा महाराष्ट्रातील सर्व पोलीस फोर्सला चॅलेंज करतोय. हा पहिला प्रश्न पडला लोकांना. आणि पुढला प्रश्न पडलाय की खोक्या भोसलेला प्रयागराज येथे जाऊन अटक होते तर कृष्णा आंधळेला नाशिकमधून का अटक होत नाही किंवा इथल्या इथून शेजाऱ्यातून का अटक होत नाही? कारण कृष्णा आंधळे हा बाहेर कुठं नाही गेला, कारण त्याला महाराष्ट्रामध्ये अलग अलग ठिकाणी पाहिलं गेलं असं लोक बोलतात. मग खोक्या भोसले नावाच्या एका पारध्याच्या मुलाला तात्काळ अटक ही प्रयागराज येथून होते, ते पण दोन ते तीन दिवसामध्ये. देशमुखांच्या हत्येला आज दोन ते तीन महिने झाले तरीही आंधळेंचा पत्ता लागत नाही. मग नेमका तपास पोलीस फोर्स करते का किंवा पोलीस फक्त फक्त तपास करतोय हे दाखवतात, हा एक लोकांना इथं प्रश्न पडतोय. आणि खोक्या भोसलेला प्रयागराज येथून अटक होते पण कृष्णा आंधळेचा सुगावा पण लागत नाही का, असा एक प्रश्न लोकांना या ठिकाणी पडतोय मित्रांनो. आणि तिसरा प्रश्न लोकांना पडतोय, कृष्णा आंधळेवर कुणाची मेहरबानी आहे? आता ह्या कृष्णा आंधळे हा कुणाच्या सपोर्टशिवाय इतके दिवस बाहेर ते पण राहू शकत नाही. कारण सिंपल गोष्ट आहे, walmik karad ही महाराष्ट्रामध्ये फिरत होता. ज्यावेळेस प्रथमतः walmik karad जाऊन सरेंडर झाला पुण्यामध्ये, त्याला सरेंडर करायला लावलं असं हे लोक म्हणतात. मग हे walmik karad जाऊन आत्मसमर्पण करतो, त्यापूर्वी तो व्हिडिओ करतो, त्यातून तो सांगतो की जो कोणी देशमुखांच्या हत्येचा गुन्हेगारी असेल, आरोपी असेल त्याला कठोरात कठोर शिक्षा तर फाशी व्हावी असं हाच व्यक्ती म्हणतोय. आणि त्यामधला मास्टर माइंड तर हाच आहे. मग त्यावेळेस तो व्हिडिओ याने कुणाच्या जीवावर किंवा कुणाच्या भरोशावर तो व्हिडिओ त्यांनी केला आणि तो व्हिडिओ व्हायरल केला, इथं हा एक प्रश्न लोकांना पडलाय. मग ह्या कृष्णा आंधळेला लपवायला किंवा याची लपवा लपवी करायला नेमकं त्यांच्यावरती मेहरबान कोण आहे? कुठले मंत्री आहेत की कुठले उच्च लोक आहेत की पोलीस वर्ग आहे? असे त्रिकोणी प्रश्न, तिहेरी प्रश्न हे जनसामान्य लोकांना पडतात. आणि लोक याचीच लोकांची कुजबूज चालू आहे या विषयावरती. कृष्णा आंधळे या एका विषयावरती लोकांची कुजबूज अशी चालू आहे. गावागावामध्ये वट्ट्या वट्ट्यावरती लोक हाच प्रश्न एकमेकाला विचारतात की कृष्णा आंधळेवर कुणाची मेहरबानी आहे, की कृष्णा आंधळेला खरंच संपवलं गेलंय? कारण कृष्णा आंधळेला संपवलंय असं वारंवार नेते म्हणतात. संदीप भैया क्षीरसागरांना पण हीच गोष्ट बोलली होती की कृष्णा आंधळेंना मारलं गेलंय, तो जिवंत नाही आता.
कृष्णा आंधळेला संपवलंय, ते कराडाने संपवलं किंवा तो त्यानं संपवलं, घुलेने संपवलं, असं हे पाठीमागं हे नेते मंडळी सांगायचे. त्यामध्ये धस असतील किंवा क्षीरसागर असतील, त्या लोकांनी हे गोष्ट लावून धरली होती. आणि तो पहिला गोप्यस्फोट केला होता दमनिया मॅडमनं, ते म्हणजे कर्नाटकच्या बॉर्डरवरती तीन डेड बॉड्या सापडल्या. मग आता लोकांना प्रश्न हा पडतोय, हा काय कृष्णा आंधळ्यावरती नेमकी मेहरबानी कुणाची आहे की किंवा त्याला मारलं गेले, हे पण त्या ठिकाणी लोकांना प्रश्न पडलाय. कारण कृष्णा आंधळे इतके दिवस कुणाच्या सपोर्टशिवाय बाहेर राहू शकत नाही, मग त्याला सपोर्ट कोण करतंय? कारण फक्त जवळचे पैसे संपले म्हणून हे ज्यावेळेस लोक बाहेर पडले होते, हे घुलेची गँग चौघाची, मग हे सापडले गेले. मग कृष्णा आंधळेला पैसे कोण पुरवतंय? कृष्णा आंधळे जगतोय कसा नेमका? कुणी म्हणतंय की कृष्णा आंधळे बाईचं रूप घेऊन जगतंय, कुणी म्हणतंय कृष्णा आंधळे महाराज म्हणून प्रयागराजला गेलाय. पण त्यांना नाशिकमध्ये लोकांनी बघितलंय ते पण याच वेशामध्ये, ते म्हणजे पॅन्ट आणि शर्टवरती गाडीवर जाताना, दाढी आणि गंध कपाळाला लावून. आणि शेवटचा प्रश्न लोकांना पडलाय तो म्हणजे कृष्णा नावाचा आंधळे, म्हणजेच कृष्णा आंधळे सापडेल की त्याला त्याचं एन्काउंटर होईल, हा एक प्रश्न सर्वसामान्यांना जास्ती पडलेला आहे. कारण एखादा आरोपी इतके दिवस तो बेपत्ता असतो, तो गायब असतो, तो एकटा गायब नाही, त्याला गायब करण्यात आले आणि त्याला लपवण्यात आले असं हे लोक म्हणतात. मग ह्या लपवलेल्या कृष्णा आंधळेचा जोपर्यंत उपयोग होईल त्यापर्यंत त्याला जिवंत ठेवलं जाईल. आता नेमकं कृष्णा आंधळेला आतापर्यंत ह्या यंत्रणेपासून दूर का ठेवलं? कारण सगळ्यात मोठा यामधला आका तो म्हणजे walmik karad यांना सरेंडर करायला लावलं होतं, तो सरेंडर झालाही. मग कृष्णा आंधळेला आतापर्यंत लपवून का ठेवलंय हा एक मोठा प्रश्न पडतो. आता याच्या माध्यमातून काय काय गोष्टी समोर येतात, कृष्णा आंधळेकडे असं काय काय मटेरियल आहे, त्या मटेरियलमुळं ही सगळी बाजी पलटू शकते किंवा ही सगळी बाजी पालतीही पडू शकते. नेमकं ह्या कृष्णा आंधळेला लपवायचं कारण काय, याला लपवले कोण आणि ह्या लपवण्यामागं काहीतरी मोठं गौडबंगाल आहे असंही लोकांमध्ये या विषयाची चर्चाही चालू आहे. आणि कृष्णा आंधळे कालांतराने किंवा काही दिवसानं सरेंडर होईल की त्याला पोलीस पकडतील काय त्याचा एन्काउंटर होईल. आता एन्काउंटरची गोष्ट आली तर एन्काउंटर एन्काउंटरची गोष्ट काय बघा, लोक म्हणतात की ह्या राज्यामध्ये हैदराबादला असं एन्काउंटर केलं होतं, कानपूरला असं केलं होतं, मुंबईला असं केलं होतं, हे लोक सांगतात. मग काय लोकांचं म्हणणं असं आहे, चर्चा आहे ते गावोगावमध्ये चालू की ह्या व्यक्तीचा एन्काउंटरसुद्धा ऐन टायमाला होऊ शकतो जर याच्याकडे सगळ्यांचे पुरावे असतील आणि यामध्ये संबंधित अधिकारी तर यामध्ये गुंतत असतील तर त्यावेळेस कृष्णा आंधळेला मोकळं केलं जाईल, मोकळं केलं तर संपवलं जाईल, असंही लोकांचा कयास या ठिकाणी आहे.
आता एकूणच हा एवढा मास्टर माइंड तर हा एवढा मुलगा नाही, कारण पोलीस भरती करणारा मुलगा ह्या गुन्हेगारी क्षेत्राकडे वळाला म्हणजे या पोराचं वय कमी आहे आणि या कमी वयामध्ये एवढे रिस्क कोणी घेऊ शकत नाही किंवा एवढे रिस्क कोणी घेऊ शकत नाही, कारण सोबतीचे आपल्याहून मोठे आपले आकार जेलमध्ये असतील तर हा प्यादा इतके दिवस एकटा असं महाराष्ट्रामध्ये भ्रमण करू शकत नाही, तेवढंच खरं आहे. कारण पाठीमागं कोणीतरी बोललं होतं, कुठेतरी आश्रमामध्ये हा आंधळे होता, कुणीतरी बोललं गेलं की ह्या कुंभमेळ्यामध्ये दर्शनाला गेलाय, म्हणजे नेमकं हा कृष्णा आंधळे जातो कुठं, आहे कुठं, याचा अजूनही सुगावा लागत नाही. याच गोष्टीवरती लोक बोट देऊन बोट ठेवून आहेत पूर्णपणे. लोकांना प्रश्न पडलाय नेमकं महाराष्ट्रामधील एवढं तत्पर आणि एवढं फास्ट जे पोलीस खातं आहे तर ह्या पोलीस खात्याला आतापर्यंत हा तरुण मुलगा का सापडला नाही? त्याच्यावरती ह्या गुन्ह्याचे आरोप आहेत आणि तसे व्हिडिओ फोटोसुद्धा हे समोर एक्सपोज झालेत आणि यांच्यावरती चार्जशीट करून आता यांच्यावरती खटला चालू आहे कोर्टामध्ये, तरीही हा तरुण आतापर्यंत गायब आहे. याच्या मागं नेमकं काय, याच्या मागं नेमकं कुणी असू शकतं? तर हा तरुण सापडला हे म्हणतात, काही जण म्हणतात तो तरुण नव्हताच. मग नेमकं ह्या तरुणाचं झालंय काय? हा तरुण फरार आहे तर फरार कुठे आहे? तर हा जिवंत आहे तर जिवंत कुठे आहे? आणि याला खरंच मारलं गेलं काय? हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी हा समोर येतो. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि एक सर्वांना विनंती आहे, लाईक करत चला आणि तुम्हाला आपले असेच व्हिडिओ पाहण्याकरता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. नमस्कार.